होळी खेळताना आपण त्वचेकडे लक्ष देतो, पण तितकंसं लक्ष आपल्या केसांकडे जात नाही आणि केसांचं नंतर नुकसान होतं. म्हणूनच आम्ही तुमच्यासाठी काही खास टिप्स घेऊन आलोय. तुम्ही बाहेर पडताना केसांना किमान 15 ते 20 मिनिटं आधी तेल लावणं खूप गरजेचं आहे. यासाठी तुम्ही खोबरेल तेल किंवा ऑलिव्ह ऑइलचा वापर करू शकता, पण रात्री झोपण्यापूर्वी किंवा सकाळी निघायच्या आधी 15 ते 20 मिनिटं केसांना तेल नक्की लावा. बाहेर जाताना केसांना कॅप किंवा स्कार्फने नक्की गुंडाळून बाहेर पडा, म्हणजे केसांना कलरपासून होणारं नुकसान थोडं कमी करता येईल. तुमचे केस जर खूप लांब असतील तर ते मोकळे सोडून बाहेर पडू नका. होळी खेळताना केसांची वेणी बांधा किंवा घट्ट आंबाडा बांधूनच बाहेर पडा, म्हणजे केसांचं फारसं नुकसान होणार नाही. होळी खेळून आल्यानंतर केस धुताना केस आधी कंडिशनरने धुवा, त्यानंतरच शॅम्पूचा वापर करा. यामुळे केसांना होणारं नुकसान कमी व्हायला मदत होईल. अनेकदा होळीच्या रंगांमुळे केस खूप कोरडे होऊ शकतात. हे टाळायचं असेल तर मोरोक्कन ऑइल किंवा मोरोक्कन सीरम ह्याचा वापर करा, म्हणजे तुमचे केस पुन्हा तसेच ताजेतवाने दिसायला मदत होईल.
For more such tips, hit the subscribe button.